नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत गणपती बसवताना पाळावयाचे महत्त्वाचे नियम. गणपती बाप्पा घरी आल्यावर हे नियम नक्की पाळा, म्हणजे तुमचं व्रत पूर्ण होतं आणि बाप्पाची कृपा तुमच्यावर राहते. पहिला नियम, गणपती बसण्यापूर्वी घर आणि पूजास्थान नीट स्वच्छ करावं. दुसरा नियम, मूर्तीची दिशा गणपतीचे मुख नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे पाहणारं असावं, जेणेकरून घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते. तिसरा नियम, कलशात गंगाजल किंवा स्वच्छ पाणी भरावं. पाण्यात अक्षता, सुपारी, नाणं टाका. कलशावर 5 आंब्याची पाने ठेवा व नारळ ठेवावा. कलश मूर्तीच्या उजव्या बाजूला ठेवून प्रथम त्याचं पूजन करा. चौथा नियम, रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी, दीप लावावा आणि नैवेद्य ठेवावा. पाचवा नियम, नैवेद्य म्हणून मोदक, लाडू, फळं, नारळ आणि दुर्वा अर्पण करावेत. सहावा नियम, सात्विकता पाळा. पूजेच्या काळात मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण टाळा. सात्विक आहार व मंगल विचार ठेवणं आवश्यक आहे. सातवा नियम, गणपतीला दुर्वा फक्त विषम संख्येत म्हणजे 5, 11 किंवा 21 अशा अर्पण कराव्यात. आठवा नियम, गणपतीला लाल फुलं अतिशय प्रिय आहेत, विशेषतः करून जास्वंदाचं फूल. नववा नियम, शक्य असल्यास या दिवसात उपवास किंवा फळाहार पाळावा. दहावा नियम, भक्तिभाव सर्वात महत्त्वाचा. विधींपेक्षा तुमची शुद्ध भावना गणपतीला अधिक प्रिय आहे.
11वा नियम, घरात या काळात भांडण, राग किंवा वाद टाळावेत. नेहमी आनंद आणि सौहार्द ठेवावं. 12वा नियम, विसर्जन स्वच्छ पाण्यात करावं. शक्य असल्यास घरगुती टाकीत किंवा पर्यावरणपूरक पद्धतीनं करावं. हे नियम पाळल्यास बाप्पाची कृपा तुमच्यावर कायम राहील आणि तुमचं आयुष्य सुख समृद्धीनं भरून जाईल. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.